त्या संध्याकाळी आभाळभर ढग होते. जुनं रेल्वे स्थानक शांत होतं. क्वचित एखादी आगगाडी धुक्यातून फुफाटत निघून जायची आणि पुन्हा सगळं निवळून जायचं. आणि त्या शांततेत बसली होती अन्विता, एका जुन्या बाकावर. तिच्या हातात एक छोटी डायरी होती आणि समोर ठेवलेलं एक बंद लिफाफा, जो तिनं कधीच कुणाला दिला नव्हता. कधी एकदाचा तू येशील, तिच्या मनात चाललेलं. 15 वर्षांनी आज तो परत येणार होता, सौरभ. अन्विता आणि सौरभ कॉलेजमध्ये भेटले होते. दोघंही पुण्यात एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत होते. एकाच वर्गात होते, पण सुरुवातीला बोलायचं कारणच नव्हतं. तो फार शांत, ती थोडीशी बोलकी. ती पुस्तकांत रमायची, तो फोटोग्राफीमध्ये. पण एकदा कॉलेजच्या एका प्रोजेक्टमुळे त्यांची गाठ पडली. एकत्र काम करताना त्यांचं नातं नजरेतून ओळखीपर्यंत आणि मग हळूहळू मैत्रीपर्यंत पोहोचलं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात त्यांचं नातं नकळत प्रेमात बदललं. शेवटच्या परीक्षेनंतर दोघं स्टेशनवर भेटले. सौरभला अमेरिकेला जॉब मिळालेला होता. तो काही वर्षांनी परत येईल असं त्यानं सांगितलं. 3 वर्ष आणि मग सगळं सुरळीत. तो हसला होता. अन्विता केवळ डोळे भरून बघत राहिली होती. 3 वर्षांत काहीच सुरळीत झालं नाही. सौरभ परत आलाच नाही. फोन कमी होत गेले, ईमेल्स थांबले आणि शेवटी पूर्ण शांतता. तो हरवला. ती वाट बघत राहिली, आधी दररोज, मग दर आठवड्याला, नंतर प्रत्येक वाढदिवशी. आणि त्या संध्याकाळी 15 वर्षांनी त्याचा मेसेज आला होता. मी परत आलोय, भेटशील? पावसाचे काही थेंब हवेत डोलू लागले. स्टेशनवर अजूनही फारशी वर्दळ नव्हती. अन्विताने तो लिफाफा उघडला. त्यात होती ती चिठ्ठी, जी तिनं कधी सौरभला दिलीच नव्हती. प्रिय सौरभ, तू गेलास आणि मी थांबले. वाट पाहणं ही सवय झाली होती, पण त्यातून बाहेर पडायला फार वेळ लागला. तू जर कधी परत आलास आणि हे पत्र तुझ्यापर्यंत पोहोचलं, तर हे लक्षात ठेव. मी तुझ्यावर रुसले नाही, फक्त थकलो होते. प्रेम अजून संपलेलं नव्हतं, पण वाट बघण्याची ताकद संपली होती. अन्विता. ती चिठ्ठी तिने परत लिफाफ्यात ठेवली. इतक्यात पाठीमागून एक आवाज आला. तू अजून तसंच बघतेस, पावसात हरवलेली. सौरभ. त्याचं केस आता थोडे पिकले होते, डोळ्यात जुनी थकवा, पण चेहऱ्यावर तेच शांत हास्य. तुला वाटतं तसंच झालं नाही अन्विता. माझी चूक होती. मी खूप काही गमावलं. अन्विता काहीच बोलली नाही. फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. मी परत आलोय, आता कायमचा, त्यानं सांगितलं. ती हलकं हसली. पण मी ती अन्विता राहिले नाहीये, जी तुझी वाट बघत होती. सौरभ गप्प झाला. क्षणभर शांतता. मग तिनं लिफाफा त्याच्या हातात ठेवला. हे वाच, मग ठरव काय करायचं आहे, ती म्हणाली आणि वळली. पावसाचे थेंब तीव्र झाले होते. अन्विता टपरीवर चहा घेत बसली. काही वेळाने सौरभ तिथेच आला. उत्तर मिळालं पत्रात. कसले उत्तर? की अजूनही उरलंय काही, जे आपण दोघं विसरून गेलो होतो. त्याने समोर बसून एक कप मागवला. दोन कप, दोन जण आणि परत सुरू झालेली एक नवी संध्याकाळ.